हॅलो, नमस्कार सर्वांना. स मी सरिता, Sarita Nagare vlogeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवत आहे बेबी मेथीची भाजी, म्हणजे स्मॉलवाली. आपली जी दोन पानावर भाजी येते ना मेथीची, दोन दोन पानावर असते, म्हणजे एकदम कवळी, एक नेमकीच आपलं कोंब आलेला असतो त्या भाजीचा, म्हणजे मोड काय मेथी आपण टाकतो तेव्हा नेमकेच दोन पानावर जे आलेली असते ती भाजी, फक्त त्याला बेबी मेथीची भाजी म्हणतात, small methichi bhaji. तर ती भाजी घेतली होती मी दोन तीन जुड्या, तीन तीन जुड्या घेतल्या होत्या. तर त्या ती दोन तीन जुड्या मी मस्त स्वच्छ अशा पा निसून ठेव घेतलेल्या आहे आणि बारीक बारीक कट पण करून घेतलेले आहे, कारण त्याला कट पण करावं लागतात. आपले चाकूनीच कट करतात त्याला, तर मी चाकूनीच कट केला आणि स्वच्छ पाण्याने अशी मस्त धुतलेली आहे, कारण एकदम बारीक असते ती भाजी, दोन दोन पानावरची कवळी भाजी. तर कोंब म्हणतो आपण ती भाजी आहे ती. तर त्याला स माती असते भरपूर, तर ती अशी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि खायला पण खूप छान लागते ती भाजी. आम्ही तिकडे राहत होतो पहिले पालघर साईडला, तर तिकडे खूप भेटत होती ती भाजी. तर ती भाजी आहे ती, म्हणजे या मेथीची भाजी आहे ती एकदम छोटीवाली. तर ती म मस्त अशी धुवून घेतलेली आहे. खायला पण कडू नाही लागत, छान अशी परतून घ्यायची. आपला बारीक एक दोन कांदे मस्त बारीक कट करून घ्यायचे आणि त्यामध्ये मेथीची भाजी तेलामध्ये अशी चांगली परतू परतू घ्यायची, छान अशी फ्राय करून घ्यायची त्याला खरपूस होईपर्यंत, कारण मग त्याचा कडूपणा सर्व निघून जातो. त्यामुळे तेलामध्ये छान अशी परतून घेतली ना तर ती कडू पण लागत नाही आणि कडू असा वास पण येत नाही. तर मी छान अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घातलेला आहे आणि त्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, बिना पाण्याची शिजते ती भाजी. आणि वरतून झाकण ठेवलेलं आहे. हे बघा, छान अशी भाजी झालेली आहे माझी.